जाणूनी नेनते करी माझे मन. तुकोबाराय म्हणतात देवा मला जाणून नेनत कर, म्हणजे जाणतेपणाचा अहंकार राहणार नाही. त्याच्याकरता काय गरजेचं आहे तर तुझी प्रेम खून देवोनिया. जाणून नेनत कर ही जीवनमुक्तावस्था आहे. तुझी प्रेम खून देवोनिया ही भक्ती आहे. आणि मग मी व्यवहारी असेन वर्त जेवी जळा आत पद्मपत्र ही अनासक्ती आहे. तीन गोष्टी कशा आहेत पहा. आणि म्हणून तुझी प्रेम खून देवोनिया. प्रेम म्हणजे काय, प्रेमाचे कोणकोणते प्रकार आहेत, कारण भक्ती रसामृत सिंधूमध्ये वेगळे आहेत अनेक ठिकाणी. त्याचे एक 2-3 तासामध्ये आपण चिंतन पाहू. बाबा घाबरले. प्रेम कशाला म्हणावं, प्रेमाचे प्रकार कोणकोणते, त्याचे प्रकार आहेत ना. पहिलं प्रेमामध्ये खरेदी विक्री नसते, दुसरं प्रेमामध्ये भयाचा अभाव असतो, आणि तिसरं प्रेमामध्ये व्यभिचार नसतो. असा भाग. प्रेमामध्ये खरेदी विक्री नसते म्हणजे तुला म्हणे काही न मागो आणि कर, खरेदी विक्री नाही. प्रेमामध्ये भयाचा अभाव आहे म्हणजे वेळच पडली तर देवाला शिव्या सुद्धा संत देतात. अरे मिठ्या मिठ्या मुळं मायेच्या कारट्या तुझी रांड भरली दाट. इथपर्यंत. पण तुकोबाराय सुद्धा म्हणतात तू कसा आहे मला माहिती त्यारोग्य निलाजरा तुझं नाही याती कूळ चोरटा शिंदळ ठावा मज. इथपर्यंत. त्याही पुढं आम्ही देतो हाता तारे झाला तू मुका. तुकोबाराय भांडतात देवाजवळ. आणि सगळ्यात भारी जर भांडण कोणतं असेल, आम्हा गांधी जन, आम्हा गांधी जन, आम्हा गांधी जन, आम्हा गांधी जन, करिता मेला नारायण, करिता मेला नारायण, आम्हा गांधी जन, करिता मेला नारायण. देव म्हणजे भयाचा अभाव, ज्याच्यावर प्रेम करायचं त्याच्याबद्दल भीती वाटणं उपयोगाची नाही. आणि तिसरं प्रेमामध्ये व्यभिचार नाही, एकची धरीला चित्ती आम्ही रखुमाईचा. हे खऱ्या अर्थानं प्रेम. प्रेमाचे तीन प्रकार आहेत. पहिलं हे मधुवत प्रेम. मधु म्हणजे मध. मध ही स्वरूपतः गोड आहे पहिल्यापासून. ती गोड होण्याकरता साखर गोड वगैरे काही टाकावं लागत नाही.
हे प्रेम म्हणजे आत्मसमर्पण आहे, याला मधुवत प्रेम म्हणावं. दुसरं आहे घृतवत प्रेम. घृत म्हणजे तूप, तुपासारखं प्रेम असणं. मग तुपाचं काय वैशिष्ट्य आहे? उन्हाळा असला तर ते विखरलं जातं आणि थंडी असली तर ते थिजलं जातं. त्याला घृतवत प्रेम म्हणावं. याचा साधा सरळ अर्थ असा, सप्ताह आला म्हणजे विखरतं आणि सप्ताह संपला म्हणजे थिजलं जात. आणि तिसरं लाक्षावत प्रेम. लाक्षा म्हणजे लाख. पांडवांना लाक्षागृहामध्ये जाण्याचा प्रयत्न केला, त्याला चव नाही, त्याला कुठलाही रस नाही, निरस असं जे प्रेम असतं ते लाक्षावत प्रेम असतं. आणि कोणतीही गोष्ट परमार्थातली प्रेमाशिवाय नाही. प्रेमाविन भजन, नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचून काय, असा भाग आहे.
नाकाविन मोती अर्थाविन पोथी वाचून काय.
त्याही पेक्षा नियमापेक्षा प्रेमाला प्राधान्य आहे. नियमानं किती वाऱ्या केल्या ह्या महत्वाच्या नाही, कशा केल्या ह्या महत्वाच्या. नियमापेक्षा प्रेमाला प्राधान्य. एकच उदाहरण सांगून संपवतो. आम्ही करतो ते नियमानं करतो, प्रेमानं नाही. याचं कारण असं, आमची वारी नियमानं, वारीच्या रस्त्याला समजा जर चहावाला मधून आडवा निघाला, लगेच पताका उलट्या, है की नाही? आणि परत त्या चहावाल्याला सकाळी म्हणायचं दे लवकर माऊली जाईल, आणि तरी जेवताना म्हणायचं अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्यात्यास.
देखिया त्यासे.
म्हणून तर वाऱ्यावर वारे जात.
हो.
क्रोध हा कामाचा धाकटा भाऊ आहे. एक वेळ काम आटोपता येतो पण क्रोध आटोपता येत नाही. लक्षात घ्या. वारीच्या रस्त्याला आपल्याला एवढा एक वारकरी जेवला तर काय बिघडन हो, मला सांगा बरं. पंगत दुसऱ्यानं दिलेली असली तरी हा जेवता ताटावरून उठवतो, बिशी भरली नाही उठ. ही परिस्थिती म्हणा. एक वारकरी खाऊ घालू शकत नाही. अरे मग असं कर ना, कदाचित परमात्मा माझं परीक्षा घेण्याकरता वारकऱ्याच्या रूपानं आला असेल असं का वाटू नये? नाही, तेवढं जमत नाही. काम म्हणजे क्रोध हा कामाचा धाकटा भाऊ आहे महाराज. याच्याही पुढे सांगू का, रोज हरिपाठ म्हणणारी माणसं हरी मंदिरात येऊन, पण जर कधी हँडबिल मध्ये नाव छापलं नाही, अख्खा सप्ताह बंद करीत यांच्याच मनाने चाललंय, हेच तारखा घेतात आणि आपल्याला तो कोणी विचारित नाही. आणि काय उपयोग रोज हरिपाठ म्हणून इथं? अरे हरिपाठ म्हटलं म्हणजे हरिपाठ कळला असं नका समजू. पटणं वेगळं म्हणजे वाचणं वेगळं आणि कळणं वेगळं महाराज. हरिपाठ सर्वसामान्याची गोष्ट नाहीये, तो सिद्धांचा ग्रंथ आहे. आम्ही कीर्तनकारांनी सुद्धा अजून समजून नाही सांगितलं कोणाला. आम्ही सुद्धा वारकऱ्यांवर सोपवतो, करा हरिपाठ, का तर आमच्या इस्तऱ्या मोडू नयेत म्हणून. हा, मी सडेतोड बोलतो बाबा. मी 40 वर्षे माऊली समोर किर्तन केलं लोणंदला, 40 वर्ष.
तळाव.
अजूनही आमचे मालक म्हणतात, दिंडी मालक तुम्हीच पाहिजे, आता उभं राहायची ताकद नाही म्हणलं वारीच्या रस्त्याला, पण तरी ते म्हणतात कसंही राहा. मागच्या वेळेला घोडी होती पखवाजाची, त्याला धरून उभा राहिलो, 40 वर्षे केली किर्तन. अर्थात पायी पायी वारी केली म्हणूनच, पायी पायी नसतो तर कोणी दिलं असतं कीर्तन असं. आणि म्हणून वारीचं एक विशेष आहे, ज्याचं खाणं निरस त्याचं भोजन सरस, भजन सरस, आणि ज्याचं भोजन सरस त्याचं भजन निरस. समजलं काय म्हणलं? ज्याचं भोजन निरस त्याचं भजन सरस. बेसन भाकरी खाऊन 6-6 तास भजन करा, पण जर कधी घरात बासुंदीचं जेवण असलं तर म्हणता आजच्या दिवस नको, उद्या डबल भजन करू. भोजन सरस भजन निरस असा भाग आहे. आणि त्या दृष्टीने आपल्या समोर भाग मांडला की अशा प्रकारे परमार्थामध्ये प्रेम हे महत्वाचं आहे. एक मामांचं उदाहरण असेल, बरोबर मामासाहेब दांडेकर म्हणायचे माणसानं ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय मरू नये. एक फार शिकलेला होता, डिग्र्यांची शेपटच लागलेली, तो म्हणायचा त्यात काय विषय, मराठीत लिहिलंय. आणि मग तो आंघोळ झाली की 5 पानं वाचायचा, तिथं खून घालून ठेवायचा. दुसऱ्या दिवशी आंघोळ झाली की पुढची 5 पानं वाचायचा, खून घालून ठेवायचा. आता काल कुठपर्यंत वाचत आलतो हे आज ज्याच्या डोक्यात राहत नाही त्यानं कशाला या भानगडीत पडावं. काल कुठपर्यंत आज वाचत आलतो हे माहित नाही. आणि म्हणून त्याच्या मित्राने विचार केला, हा खरंच किती वाचतो पाहावं. तो बाहेर गेला असताना त्यानं ती खून काढली, माग 5 पानं. त्यानं आपली आंघोळ झाली, खून पाहिली, 5 पानं वाचली, खून घालून ठेवली. तो गेला का मित्र यायचा, ती खून काढायचा, मागं 5 पानं. आठवडा झाला 30 पानं काढून वाचून झाला. आठवडाभर 30 पानं खून पाहायची वाच. शेवटी मित्राला रावलं नाही, त्यानं विचारलं, काय बाबा रोज ज्ञानेश्वरी वाचतो, कशी काय वाटली? हा शिकलेला असल्यामुळे मोठ्या थाटात उत्तर दिलं, हो very nice but there is a slight repetition. फार सुंदर आहे पण माऊलींनी डबल डबल लिहिली. असा नुसता नेम असून काय फायदा आहे? आणि म्हणून प्रेम महत्वाचं. तुझी प्रेम खून देवोनिया, एका चरणाचा विचार आपल्या समोर मांडला. बाकीचं म्हणलं असतं तर वेळ जास्त जाईल असं. आणि म्हणून मला पहिलं सांगितलं, शेवटचा माणूस येईपर्यंत किर्तन चालू ठेवा. हा, म्हणजे पुढचा जो महत्वाचा कार्यक्रम असतो त्या हिशोबानं लोक टायमिंग पाहून येणारे असतात म्हणून. पण चांगली गोष्ट आहे, 7 ते 9 हा खूप चांगला टायमिंग आहे. निदान का होईना ऐकायला लोक जमतात. 9 ते 11 असला ना तर मग काही नाही, जेवण झालं की लोक टीव्ही पुढे बसतात. हा टायमिंग चांगला आहे, बरं वाटलं. आणि एक हे महाराज, रामायणाचा सिद्धांत याच्याकरता, रामायणामध्ये शंकराचं लग्न आहे आणि रामाचं लग्न आहे.
रामाचं लग्न, त्याचं लग्नामध्ये वऱ्हाड चांगले, अयोध्यावासी मंडळी आहेत सगळी, 33 कोटी देव खाली आले रामाच्या लग्नाला. एवढंच नाही, स्वतः कामदेव घोड्याच्या रूपाने आलेले आहेत. म्हणजे वऱ्हाड चांगलं असल्यामुळं अगोदर लग्न सोहळा पार पडला आणि नंतर जेवणाच्या पंक्ती बसल्या. पण शंकराचं वऱ्हाड तसं नव्हतं ना. शंकराचं वऱ्हाड भूते वेताळे नाचती, बरं नाही जेवण द्यावं तर आपलं जेवण करतील, म्हणून त्या अगोदर जेवण आणि नंतर कीर्तन.
नाचती.
नाही, तेव्हा या दृष्टीने खूप चांगले कार्यकर्त्यांनी कसं का विना आठवण ठेवून, मला वाटतं 15 वर्ष झाली असतील. 15 वर्षापूर्वी आलतो, 7 साली. हा, एवढं आपल्याला आठवायचं नाही. आणि मी इथं नव्हतो, परदेशात होतो, त्यामुळे पुन्हा येण्याचा काही योग आला नाही. मग कुणीतरी सांगितलं हे आहेत अजून, म्हणून आमच्या बुवांनी मला फोन केला, याल का? म्हणलं, खूप लांब आहे आता, काय आपल्या वयाच्या दृष्टीने जमत नाही, म्हणजे कसं तरी या. 15 वर्षापूर्वी आलता, म्हणलं ठीक आहे चला हरकत नाही. म्हणलं मला काही येत नाही कीर्तन, ते म्हणले येत नाही म्हणूनच या, चांगले चांगले महाराज आहेत, तुझे तुम्ही तोंडी लावायला का असताना. हा हा हा, तर त्यांचा आग्रह म्हणून आपली सेवा घडली. तसं आज मी दिवसभर कंटाळलोच होतो, कारण त्यांचे फोन सारखे चालू, आपल्या डोक्यात विचार निघायचे, वरासा कसा कट करायचा, हे करायचं, त्याचा फोन काय करायचं, जेवायला काय करायचं, अरे तुम्ही जे खाता तेच मी खातो, काय नवीन काय खातो असे. विनोदाचा भाग सोडा. आणि आली दोन माणसं माझ्या बरोबर जास्त तर काय बिघडणार आहे.
ठल ठल.
पुंडलिक वरदा.
मागोनी नेनते करी माझे मन, तुझी प्रेम खून देवोनिया. थोडक्यामध्ये अभंगाचा पहिल्या चरणाचा विचार मांडला. सर्व टाळकरी बंधूंनी खूप सुंदरतेनं साथ केली. बाबा आमचे गोड गाणारे आहेत, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. दोन्ही पखवाज वाजवणाऱ्यांनी शेवटपर्यंत युती टिकवली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. केलेली सेवा भगवंत चरणी आपण समर्पित करूया. ज्ञानेश्वर.
तुका म्हणे ऐसे झाले या वाचून, तुका म्हणे ऐसे झाले या वाचून,
तुका म्हणे ऐसे झाले या वाचून, तुका म्हणे ऐसे झाले या वाचून.
करणे तो करणे तो वाटे तैसे, मग
करणे तो वाटत करणे तो वाटत मग
देवी गळा
<laughs>